राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
माझ्या सर्व भगिनी असतील, त्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून आणि मनापासून सहर्ष स्वागत करतो. साहेबांनी वेळ दिला, वाढदिवस साजरा करण्याची संधी दिली. खरं तर मला वाटतं आपल्याला पहिल्यांदा असा आमदार भेटला की पठार भागातल्या प्रत्येक गावाला जवळजवळ कोटी रुपयाच्या पुढे निधी त्यांनी दिलेलाच आहे आणि बोटे गावाला तर 2 कोटी 72 लाख रुपये देण्यास साहेबांनी हे इतकं मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे. एका शिक्षकाचा गरीबा घरचा मुलगा आमदार होतो आणि मिळालेल्या संधीचं सोनं करतो. खऱ्या अर्थानं त्यांनी मिळालेल्या संधीचं जे सोनं केलं ना, मी आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो, आपल्याला आपल्या गावचं सोनं करायचं असेल, आपल्या आयुष्याचं सोनं करायचं असेल तर पुन्हा एकदा लहामटे साहेबांना निवडून देणं या ठिकाणी गरजेचं आहे. 2-3 वर्ष कोरोनामध्ये गेले, आता वाटलं काय कामं होणार आहेत, कशी कामं होणार आहेत, परंतु राजा हरिश्चंद्राच्या नगरीतील माणूस, एक सच्चा जनसेवक, एक कार्यसम्राट आमदार म्हणून ज्यांची ओळख आहे ते डॉक्टर किरण यमाजी लहामटे साहेब आहे. त्यांनी दिलेले सर्व शब्द या ठिकाणी पठार भागामध्ये पूर्ण केलेले आहे. मी आमच्या सर्व नवतरुणांच्या वतीने साहेबांना एकच मागणी मागतो की या संपूर्ण पठार भागाला एक RH दवाखाना मिळणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या आजारांवर निदान होईल. आमच्या सर्व महिला भगिनींना लांब तालुक्याला किंवा जिल्ह्याला जावं लागणार नाही. बोटा गावाचा दवाखाना त्यांनी RH करावा असं वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांच्याकडे मागणं मागतो आणि संपूर्ण बोटा गावाच्या वतीनं सर्वांचं आभार मानून या ठिकाणी साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा पद्धतीचा शब्द पठार भागाच्या वतीनं आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी साहेबांना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.